नाद करा पण आमचा कुठे.
जावा तुम्ही जावा, अमोल भाऊजी नाद करायला गेली गाली ती.
तर मला पहिल्यांदा वाटलं कुठली पोरगी आली शान लावायला, शपथ तर असं लांब न गेलो म्हटलं कॉलेज कुमारीन कोण आले शान लावायला.
अगं बाई ग, मग रानात काम करायचं तर स्टाईल मध्ये करायचं, उन्हात गेला तर स्टाईल मध्ये करायचं, असं कसं करायचं मग?
बरोबर आहे. तर आता सुलतानला घेऊन निघालोय मैदानात, पेठ नाका इथे मस्तपैकी सजवला आहे बघा. आणि कोण नाही, मी, अमोल आणि अमित सोन्या तिघ जणच आहे. म्हणजे आता आम्ही दोघं टू व्हीलर मागणं निघालोय. जाऊ का?
खरंच सांग निघालाय कसं काय मिळेल भाऊजी?
ठीक आहे, येतो म्हणलं. बरं
मला वाटलं राधाला बघायला निघालाय.
जाऊ का? राधाचा व्हिडिओ उद्या.
आणि हे शान ह्याच्यावर टाकत जावा, ते आता कसं घ्यायचं सांगा.
बरोबर, उद्या बसून टाकतो. आणि कशाला उन्हाचं काम करतेस,
मला कामाला मुहूर्तच लागणार तर मला लय काय काय करायचं इथं.
सकाळचं करायचं असते.
सकाळचं सकाळ
हां, पोरगी शाळा बंद. तर जायचा येड्याला सासरवाडीला.
नाद लिहिलं नाही का नाही, मी खरोखर बघा दादाला बोलवून घेणार. त्या दिवशी आईनं सांगितलंय.
पटते का बघ.
काय?
आज जा राहा, उद्या न्यायला येतो संध्याकाळी.
हं हं चालते चालते.
हा
पण दादा दादा कामावर ना, दादा तेवढा कामावर नाही येणार नऊ दहा वाजता, तुम्हाला नऊ दहा वाजता न्यायला येईल.
म्हणजे घरातली पण खुश. हा शिकवायचे सोडतो की मी मुक्कामी सोडतो का तुला.
हा बर
हा, उद्या न्यायला येतो बस का.
बाकी
मग सासू सासऱ्यांच्या जवळ रातभर बोलत बस.
होय
हा
होय, तुमचं सांगते सगळं.
चला, सुलतानवाली वराड दिली. चला तर म्हटलं व्हिडिओ सुरुवात आधी ते घ्यावा व्हिडिओ, म्हणजे आपल्या फॅमिलीला कळेल. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर काल काय विषय झाला, काल फेरा टाकला आपण पहिल्या स्टार्टला बाज्याला, आणि बावऱ्याबरोबर फेरा होता त्याचा बाज्याचा. तर आपले रणजित म्हणजे बाज्यावर कायम असतो तो, बाज्या भेटतो तो. पहिला फेरा असल्यामुळे रणजित म्हटला गाडी बांधायची नाही बाज्यावर, दोघांनी पळू दे जरा, बाज्याला मोकळा पळू दे, अशी त्याची इच्छा होती. आणि बावऱ्याचं मालक जरा बाहेर गेलेले आहेत, ते म्हटले ते आम्ही येसपर्यंत झोपा. मग ते तर बावऱ्या बाज्या झोपला आणि खाली घेऊन गेलो, तोवर गाडी सोडली सोडली. मग बाज्यानं जे कडका लावला खालनं, <clears throat> कधी न नंदी बाहेर जाणारा बावऱ्या बाहेर गेला, म्हणजे फाटी पलाटली बावऱ्यानं. मग ते परत ते बावऱ्याचं मालक आलं, मग ते जरा असं रागावलं, तुम्हाला सांगितलं का नाही गाडी बांधा गाडी बांधा म्हणून बाज्यावर, कारण बाज्या लई स्पीड आहे आता, बाज्या तुमचा लागला सुराला, तुमच्या डोक्यातनं जायना झालंय की बाज्या अजून पळल का नाही पळल का नाही, तुम्ही फक्त डोसक्यात आता ठेवा, बाज्या साळा झालाय. मग परत गाडी मागं वळवली, परत बाजावर गाडी बांधली.
आणि परत गाठला हा. आणि आपल्या कॅमेरामॅननं काय व्हिडिओ केला नाही, ते नुसता आपला मो मोबाईल चालू ठेवला, त्या फेऱ्याचा व्हिडिओ झाला नाही. मी गेलो पळत वर, म्हटलं बघावं चला आता व्हिडिओ, ते नुसता मोकळाच कॅमेरा धरलेला. बरं म्हटलं राहू दे चला. मग दुसऱ्या फेऱ्याला परत आणि गाडी बांधली बाज्यावर आणि असं दोन तीन हिसकं दिलं की बाज्या परत तासात तिकडं निघाल्याला, म्हणजे असं वडून ड्रायव्हरनं धरल्यामुळं. बाकी काय नाही म्हणले तुमचा बाजा लागलाय सुराला. आता त्या त्यांनीच सांगितलं आता त्याला टॉप ह्याचं टॉ टॉपचं नाही, त्याला आपलं स्पीडचा बैल बघा, कारण की आता कारण बावऱ्याचं वय पण झालं हो. फक्त एवढंच की बावऱ्याचं कसलाही नंदी असू दे, कसलाही बाहेर जाणार अजिबात बाहेर जाऊन देत नाही बैल. फक्त आता ते म्हणले ते स्पीडचा बैल बघा, कारण की ह्याला आता स्पीडचाच बैल लागणार, ह्याला वाढणारा बैल पाहिजे. ह्याला जरा हातात धरला की ते कातराय बघते बाज्या, हे विषय आहे. आणि आणि एक शेअर करतो बघा, हे बघू शकताय डोळा माझा आरशात दिसतंय का नाही कोणाष्ट. फ्रंट कसं आहे, नात करते काय आहे का? अचानक सुचला, अचानक काय झालं काय कळना, डोळा आलाय का काय झाले, म्हणजे रात्रभर असा चिटकूनच होता. सकाळी डोळा कुठं उघडं उघडणच, श्रीशाच्या आईनं असं पुसून काढला. शिव प्रॉब्लेम झाला ह्या डोळ्याचा. आगी तर हे शेअर करायचं होतं. आणि बाज्या शेट आपली लागलेली आहे सुरात. आणि रायबाचा फेरा म्हणजे तर रायबाचा फेरा आपण शेअर करतो, तो पण व्हिडिओ व्यवस्थित झालेला नाही. आणि बाज्याचा जो दुसरा फेरा आहे तो पण व्हिडिओ व्यवस्थित झालेला नाही, जसा झाला आहे तसा शेअर करतो तुमच्याबरोबर. कारण तर आता फेरं टाकून निघालोय आणि आता दिवस चांगला होता, कारण व्हिडिओच्या बाबतीत आजचा दिवस नव्हता अजिबात चांगला नव्हता. कारण की पहिल्या फेऱ्याला बाज्या इतका भारी पळाला, खेळो पाटाला हात पडून पळाला, इतकं इतकं मन प्रसन्न झालेलं. म्हणून वर जाऊन व्हिडिओ बघायचा तर या बाबांना नुसता कॅमेरा चालू ठेवलेला, व्हिडिओ चालू केला नाही. पहिला परत बाबाला समजावून सांगितलं, अरे असं असं व्हिडिओ कर. परत दुसऱ्या फेऱ्याला, परत दुसऱ्या फेऱ्याला बाज्या आणि बावऱ्या पुन्हा पळवलेत. परत बावऱ्या आणि रायबा ही पळवलीत आणि बावऱ्याचा रायबाचा मी फेरा टाकणार आहे. त्यात परत गंमत बघा, व्हिडिओ केला त्यानं हाय असा, मी तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलतोय, हाय असा फेऱ्याचा व्हिडिओ रायबाचा आणि बावऱ्याचा टाकतो. खालनं गाडी सुटली, तो झाडाच्या आडून व्हिडिओ करायला बघत होता, म्हणजे पान एखादा आडवा आला असेल मग ते झाडाचं पान आडवा आलं काय झालं, व्हिडिओ ब्लर होतो. मग व्हिडिओ ब्लर झाला, ह्या बाबांना तसाच ठेवला. म्हणजे गाडी पळालेली डोळा उडला, डोळा उडल्याला दिसतोय, फक्त पहिलंच दिसेना झाले. त्यानं नुसतं स्क्रीनवर असं टच केला असता का नाही तर हा असं क्लिअर व्हिडिओ झाला असता. हा कल्याण म्हणलं की रायबाचा पण व्हिडिओ बघायला गावला नाही. परत झालं कल्याण म्हटलं. मग रायबाचा पण व्हिडिओ बघायला गावला नाही सवन. बाज्यात सगळ्यात महत्वाचा मला बाज्याचा बघायचा होता, कसा पळाला आहे काय त्याच्या आईला. या आधी ते घेतो म्हटलं, आधी शेअर करूया मग आपल्या फॅमिलीला. रायबाचा आणि बावऱ्याचा बघायला गावलं तो पण ब्लर मध्ये निम्मा चांगला दिसतोय, तिथनं पुढं सगळा ब्लरच आहे शेवटपर्यंत. घ्या समजून जरा, आपल्याकडे कॅमेरामॅन नाही ते व्हिडिओ करणारी, त्यासनी समजावून सांगायला लागते असं करा तसं करा. आणि काय होतंय, मला खाली जायला लागते हो सुट्टीला, कारण की पर्याय नाही मला खाली गेल्याशिवाय. आणि काल ज्यानं मागल्या वेळेस फेऱ्याला व्हिडिओ केलेला रा याचा बाज्याचा, त्याच्याकडेच मोबाईल दिलेला, त्याला इतका नावाज दिलेला, एक नंबर व्हिडिओ करतोयस, एक नंबर व्हिडिओ करतोयस. बरोबर आज त्यानं करायचं ते केलंच. बरं असू दे, सगळ्यात मोठा आनंद आहे आपल्याला व्हिडिओपेक्षा की रायबा बाज्या बाज्या सुराला लागलेला आहे. आता बाज्याला अजून एक फेरा काढणार आहे त्या बावऱ्याबरोबर येणाऱ्या तीन चार दिवसात, आणि लगेच राय बाज्याचं मैदान करणार आहे. चला तर आता पुढं बघून घ्या व्हिडिओ. कसा कसा पळाला बाज्या रायबा शेठ. तर दोघं पण छान पळाले. इच्छा होती रायबान बाज्या पळवायची, तर नको म्हणले. अरे बाज्या इतका तडाखा लावतोय, एवढी स्पीड लावतोय बेकार. होय. आपल्याला जायचं बाजाला रायबाला घेऊन फेरायला. श्रीशाच्या स्कूलची जी बस आहे ती काय चालू होईना पुन्हा एकदा. आता आपला बारका ट्रॅक्टर जोडायचा आहे आणि गाडी वाढायची. चला तेवढं चालू करून देतो ह्याच मी. तर विषय असा झाला, आबी करोडीच्या फाटील निघालो फेरं टाका रायबाला न बाजाला. तर ही दादा फोर व्हीलर घेऊन पुढे होते ते, थांबत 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 तरी मला शंका आलेलं बहुतेक आपलं फॅमिली मेंबर असणार आहे ही त्यांची गाडी. तर दादा इथं पुढे थांबलंच. नाव काय होता तुमचं? आदित्य पोळ, गाव ओंडचा आहे. त्यांनी मागणं रायबाला वळगलं. हे आपलं रायबा शेड आहे बघा माग. आणि कुठनं पाच हजार पाच, हा हे नंबर टाकला पाच हजार पाच. तर रायबा दिसलं म्हणून थांबली ती रायबाला बघायला, बाजाला बघायला. दादा चला, आभार आहे बरं का, असाच सपोर्ट राहू द्या.
काय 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 म्हणतो?
आणि टकलू आहे बा बघा बघा इथं बघा.
बलिदान.
ए सोन्या, सोन्या हा कसं आहे?
सोन्या बस चला. ए रुपये चल बाबा, वेळ झालाय. तर हा विषय असा झाला तर दादा थांबली देतोय. आता आपण माझी जोटे घेतला ती ती म्हणजे फोटो काढायचा आहे. म्हणलं रायबाचा नाही नाही म्हणली तुमच्या बरोबर फोटो काढायचा आहे. नाही तर आम्हाला अशी सवय लागली की फोटो काढायचा म्हणजे काय रायबा आले की रायबा त्यांचा फोटो काढायचा नाही नाही तुमच्याबरोबर काढायचा आहे. कॅबेज हे बहुतेक व्हिडिओ आपलं बघ. आणि आपला चकडा आहे ओगलेवाडीत. मग दुरुस्त वगैरे झालंय, सगळं झालंय, चकड्याचं काम एक नंबर झालंय. आता फक्त त्या दांड्यासनी कलर द्यायचा आहे. ते आता बघूया फेरा पडल्यावर. आणि सापत्या तेवढ्या बदलायच्या, त्या सापत्या कुठल्या त्या. आता चांगल्या रस्त्याला लागलेलो आहे. आता हा रस्ता कराडला गेला नाही. काय भानगड आहे एवढी का गोळा झाली? हा हा तोडवाले काय? चला तर आता निघालोय. म्हटलं जाता जाता नंदी बघा कसा आहे बघा. शेवडा आला आहे नाही, पळवायला लागली का? जाऊ दे. तर आपले थार आलेले आहे. दांड्या वरच्यावर बांधल्या नव्ह का?
हो, त्या जुन्या दांड्यावर बांधले.
हम्म चला म्हणलं हे नवीन कुठली पद्धत केली आणि बहुतेक. तर आता छकडा घेतो वर. वाजले ते बघा किती सांगतो तुम्हाला. आई पावणे बारा वाजले इथंच. अजून फेरा टाकतोय आम्ही. असं सगळं लागतंय करायला. तर आलेलो आहे करोडी फाटीचं. मागलेच आपण फेरा टाकलेलं इकडं, इथं माझं फाटी राहिले इकडं. आणि त्याच्याच पुढं काळ्या रानातले फाटे इथे. मग आता तवा ठरलेलं की काळ्या रानात फेरं टाकायचं बाराळीच्या, कारण की तो जो नंदी आहे बावऱ्या, त्याचा विषय असा आहे की त्याचं मोठा असल्यामुळं मार बसतोय कटनाच्या रानाला, स्पीड लागत नाही एवढं, आणि वजन पण लय आहे भरपूर. मग इथं ठरलं फेरं टाकायचं. आणि रायबा शर्ट पण भरायच्या रानात स्पीड जास्त लावतो. बघा आता डोंगर बघा डोंगर, काय झाडी काय डोंगर, सगळं कसं ओके मध्ये, फक्त इथं हिरवगार नाही.
की
रायबा नाग, ए नागा जा तिकडे.
झाडाला पाक ये
हा इथनं फेरा बघ. तर बाज्याचा एक फेरा टाकला की इथं बाज्या जाऊन सांगितलं काय विषय बा. रणजित
ये बाबा ये.
तुमचं तकदीर चांगलं आहे.
दादा सांगा की जरा दोन शब्द सांगा आपल्या बाज्याबद्दल. आणि एक सांगतो विशेष, काय आपल्या फॅमिलीला गैरसमज करू नका. जो आता व्हिडिओ करतोय त्यानं व्हिडिओच चालू केला नाही मुळात, बाज्या पळालेला आणि बावऱ्या पळालेला. जरा दोन शब्द जरा बाज्या बाबतीत सांग.
काय नाही हो, काय व्यवस्थित बैल आहे, चांगला पोहतोय, काय अडचण नाही. काय थोडं बिघडलेलं बैलाचं आता काय अडचण नाही, एकदम खट्टमध्ये व्यवस्थित पोहत आला बैल.
आणि खेळो बिळो
आणि काय सुद्धा अडचण नाही बैलाची. आता त्यांनी मैदान केलं तर चालतंय, पण त्यांची अजून शंका आहे बरेच, पण अजून शंका निघून जाईल.
<laughs> नाही होती होती आता गेली
आपल्या बैलाकडून शंका निघून जाईल, काय अडचण नाही. आहे चांगला बैल पळतोय.
होती शंका, आता गेली आजच्या फेरा बघून खरंच.
हॅलो
आणि
हां
मी सांगण्यापेक्षा बाज्याचं दोन मार इकडे राजा, इकडे इकडे या बावड्या बा कागो काटा आला, डोळ्यातनं पाणी यायला लागले.
ए फेरा करतो फेरा, थांब फेरा करतो फोन तुला.
फक्त काय झालं, या भावानं व्हिडिओ केला ना, त्यामुळे आपल्या फॅमिलीवर शेअर करता येणार.
काय झाले का चालू झाले चालू झाले का त्या वर्षी
बाज्या बाबतीत सांगायचं हा संयम संयम
झालं चालू संयम
नाद करते काय
काम फल
झाला संघर्ष योद्धा पुन्हा एकदा नाव संघर्ष योद्धा होणार.
आता?
संयम.
मैले सुरा लागला विषय
आणि खेळ पाडला का
हा तसला काय विषय बघ की अजून तिथं जाऊ दे व्हिडिओ मध्ये काहीच नाही
बाबा?
काय काय
मागल्या वेळेस मागल्या वेळेस
लागलेला नाही किंवा काय नाही आज
खेळ पाड्यामुळे लागलं होतं.
फेरा टाकलेला, खेळ पाडलेला,
तेव्हा लागा तिथं आज काय तिथं अजिबात आलेला आला पण नाही.
रक्त येत होतं आहे का? आता थोडंसं नुसतं हे झालं नॉर्मल.
त्याचा काय विषय नाही, तेवढा लागणार त्याला जास्त ते बोल.
ए बाज्या का मला पिडायचं ठरवलं, केलंच की पाणी केलंच की मागाशी पिडायचं ठरवलेलंच काय मागाशी नुसतं.
हे घ्या पाणी करा चला सुरू बंद कर चला. हा केलं हा
आणि ह्यो बाबा असल्याशिवाय बाज्या आम्ही फेऱ्याला नेत नाही, मैदानाला नेत.
नका नका नाही होत जागा.
नाही जागा विषय नाही त्याला मी आहे ते कळायला पाहिजे. ही नसला की देऊ आधी ते आज काय सोडते सोडणार पण नाही घरात.
हो असं नाही सोडत नाही का नाही येऊ दिसतोय असा नव येऊ आता इथनं निसटून घ्या जाणार कुठं पण.
आज कोण सोडणार ते कोण जाणार पण नाही.
असं होतं पहिले चौक चौक याला सोडा त्याला.
चला तर माझ्या बाबतीत अजून शेअर करायचा तुम्हाला, परत नंतर शेअर करतो. तो दुसरा फेरा आहे माझ्याचा. आणि ह्या ह्या ट्राय ज्यानं कॅमेरा धरला ह्यानं व्हिडिओ केलेला आहे बघा, हसतोय. आणि
व्हिडिओ झाला असता तरी त्याला खुश झाली असती माहिती आहे कसला पळत होता.
ए सोन्याला घ्यायचा काय लागा सोन्याला उशीर लावलाय
सोन्याला बोला आलाय रे आला का एवढा तुम्हाला सहा वेळा सांगितलं, एवढा एवढा तासभर द्यायचा रे.
बैल पण दाबडीत नाही काढतो
तासून
चकडा चकडा किती
ए तिकडे घे.
अरे काय त्याला कळ नाही व्हिडिओ कसं.
माणसं हा, मग आधी माणसं चुकते रे, आम्ही काय करणार?
आता तर व्हिडिओ काढा व्यवस्थित.
बावऱ्या. तर बावऱ्याचं मालक आणि मी दोघंजण आम्ही इथं चर्चा करत बसलो इथं झाडाखाली. तर दादा बावऱ्याला काय चारत होता तुम्ही?
बावऱ्याला काय न पटण्यासारखं आहे. रोजचे तीस अंडे, खपरी डाळ तर रतीब होता.
आई गे कपडेडा आणि बदम बदम किती चारत होता?
बदम बदमाचा काही हिशोब नव्हता. नोकरीला ज्यावेळी मग तो तीस तीस किलो बाचकी आणायची बदमाची पुण्यावरून.
हां हां
बदमा खात होते बैल रोजचे अर्धा किलोच्या आसपास खात होते.
आई की हे असं बावऱ्या. आणि बावऱ्यानं किती आत्तापर्यंत कर्ज तुमचं भागवलं?
चाळीस लाख रुपये तर फेडलेले आहेत आत्ता.
आई गई.
आणि आमचा खर्च भागवून एक पाच सहा जनावर त्याचे जेव पुरं विकतचं वैरण पाणी विकतचं, आठ वर्ष बैलांना त्यांना मला सांभाळले बरंच.
हां
आणि चाळीस लाख रुपये रोख रक्कम बाहेरची फेडली त्यानं.
तर आयुष्यपत. दादा तुमचा नंबर सांगा मला, भरपूर मेसेज आली की तुम्ही बाजाचा कोणावर फेरा काढला त्यांचा नंबर द्या.
नंबर माझा सत्याहत्तर झिरो नऊ पंधरा सदुसष्ट अडुसष्ट.
हां कसलाही नंदी बाहेर जाणार असू दे.
हो, कसला पण असू द्या, काय अडचण नाही. बैल सरळ होणार आहे आपल्या बैलाविषयी आला की म्हणजे बैलाची देणगीच आहे, देवाची देणगीच आहे बैलाला द्या.
हां
कसला पण येडा बैल उद्या काय उद्या बैल सरळ होणार.
तर बाजाचं आता तुम्ही काय सांगितलं पुढलं सांगा आपल्या फॅमिलीला.
बाजात काय नाही, बाजात आज झाला व्यवस्थित, काय अडचण नाही बाजाची. बाजा बैल पळणार आणि बैलाला स्पीड भरपूर आहे.
हां
काय कारणाचं थोडं त्याचं बिघडलेलं तर झालं व्यवस्थित, काय अडचण नाही बैलाची. आता आता पुढचा आता कसं आहे, बैल एक स्पीडचा बैल घालून मैदान एखादं केलं तरी चालेल, काय अडचण नाही मैदान करायला.
हां तर हां
बैलाला स्पीड भरपूर आहे. आता फेर काढण्यात काय मजा राहिली नाही त्या बैलाला.
नाही बरोबर आहे. काय झालं
आणि बैल गुलालात जाणारा बैल आहे, विनाकारण आता फेऱ्या काढण्यात काय मजा राहिली नाही त्या बैलाची.
तर आमच्याकडे एक चुकी झाली पहिल्यांदा, कारण की दादाने आधीच सांगितलेली गाडी बांधायला आणि आमचा जोडीदार <laughs> म्हटला काय बांधायची गरज नाही. मग आपल्या बाज्या शेटनं खालनं तडाखा ला लावला, कारण की शेवटी हा बैल झाला आहे जरा वयस्कर झाला तरी पण मग बाजा शेवटी तरुणच आहे हो.
वयस्कर चौदा वर्ष बैल चालू आता. हो हो.
मग बाजानं तडाखा लावल्यावर गा गाडी गेली बाहेर. मग परत गाडी बांधली बाजाव आणि असला बाजा पळाला, ह्यो पळाला आयुष्यपोत. आणि आणि त्यात विषय काय झाला की आपल्या जोडीदारानं व्हिडिओच केला नाही, नाही सगळ्यांच्याबरोबर शेअर करणार होतो.
नाही तर व्हिडिओ झालेला नाही तर गाडी बघण्यासारखी पाहिल्या गाडी ती बेस्ट गाडी पाहिली बाज्याची.
हो फक्त आता दा
अजिबात कसल्या बैलांना बाहेर ओढलं नाही तर काय नाही. आणि स्पीड भरपूर भयान स्पीड लावलं होतं बैलाला.
भयानक. आणि दुसरा फेरा टाकला की दुसरा फेरा पण असला पळालाय. आता फक्त दादा दुसरा फेरा पळायला पळायला काय म्हणते ते बैल आता तुम्ही इथनं पुढं स्पीडचा बघा म्हणजे फेऱ्याला.
बैल नाही, बैल आता बाजा दुसराच पाहिजे, कारण बैल सरळ झालेला आहे. जी अडचण होती अडचण दूर झाली आहे.
हो नाही नाही तेच की हा महत्वाची ह्या साहेबांना बाज्याची अडचण बाज्याला सुराला लावून बारीला लावून दिलाय. कारण की दादाने आधीच सांगितलेलं शो भली भली यानं सुराला लावली तीन बाज्या म्हणजे कोण म्हणून बाज्या मला वाटतं दुसऱ्या फेऱ्याला तरी बाज्या.
नाही झालंय लवकर कवर झाला. पाच सहा फेऱ्यात बैल कवर होते ते आपल्या बैलाबरोबर, पण आता बाजा लगेच दुसऱ्या फेऱ्यात कवर झालाय.
हां
आणि आता अडचण काय नाही, पुढं चांगलाच बैल पळणार आहे.
फक्त आता हां
बैलांनी आपलं चांगला व्यवस्थित घालावा माझी इच्छा आहे.
फक्त हां घालावा म्हणजे हां बरोबर आहे.
आणि बैल गुलाबात लवकरच जाईल.
फक्त स्पीडचा बैल मी आता ह्या दादाने सांगितलं त्याला स्पीडचा बैल पाहिजे ना दादा.
हो, स्पीडचा बैल पाहिजे.
हे दादा होतं
हो बरोबर आहे की. कारण आता त्याला गाडी बांधून त्याला ओढून पाडून प- पळवायला लागतंय, ते झालं नाही पाहिजे. म्हणून स्पीडचा पुढचा बैल घालून.
हे का म्हणून मी तुमच्याकडे वधून घेतोय, कारण की आपली कुटुंब मोठं आहे हो, पाच हजार पाच फॅमिली यूट्यूबचं. त्यासनी एकच त्यांच्या डोसक्यात आहे बाज्याचं काय झालं, बाज्याचं काय झालं, आज बाज्या फेऱ्यात कसा पळाला कसा पळाला. त्या जोडीदारानं व्हिडिओ केला नाही म्हणून मला डायरेक्ट तुमच्यावर शेअर बोलूया, म्हणजे आपल्या फॅमिलीला पटलं नाही मग तिला दादा खोटंच बोलतोय, दादानं बहुतेक बैल बाहेर गेला असेल वगैरे वगैरे.
नाही बरोबर. नाही नाही बैल काय नाही, बैल लागला व्यवस्थित, सुरुवात चांगला पळतोय. बैलाला फक्त बैलाला बैल पुढचा स्पीडचा पाहिजे. बैला व्यवस्थित आता काय अडचण नाही बैलाची.
चालते चालते दादा, बघू मी तुम्हाला फोनवर आणि चर्चा करू आपण कसं करायचं काय नियोजन.
ठीक आहे.
आभार आहे, नंबर दिला आहे दादासनी कॉन्टॅक्ट करा. दादा हा नदी कसलाही बैल बाहेर जाणार असू दे, दुसऱ्या तिसऱ्या बारीला बारीच लावतोय. <laughs>
काय नाही, किती पण बाहेर जाऊ द्या, अट्टल बाहेर जाऊ द्या, काय अडचण नाही. बैला बैल सरळ होणार.
चालते दादा, आभार आहे बरं का.
धन्यवाद.
चालू
गाठ मारणार पाहुणे बैल पळायला ना आपला नाही ठेवा कसा गाठ मारायला.
आता कोणच जेवलेला नाही.
खरं आली काय?
झोप झोप.
वापदा नाही मला फिरतंय तर मी चेष्टा करत नाही. मला जेवढे चला चला उठा पाहुणं, उठा चला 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 सोन्या दहा रुपये संग बसतो जावं माझ्यासाठी ते जा ना आता बरी
फिरवून आणतोय की मग त्याला फिरतोय ते फिरतोय ते फिरवून आणतो.
अरे आता जे आपण जेवणार किती तुला सांगू का?
कितीला?
साडेपाच.
सोन्या आपली
आणले का चपाती?
आहे ती गाडी तरी.
हो रे.
तसं नको, तसं नको. असं खाल्लं तर सगळ्यांनी खाल्लं.
तू आपण बघ काय होतं सांग, आपलं इकडे आपण जाऊ आपलं. हा गाडीवर आपलं
त्याला म्हणजे
कुठं
गावाला.
नाही की मला पण नका, घरात कोण नाही. पंधरा दिवस झालं का मुंबईला गेले.
आता ह्या चपात्या खाल्ला तर आठ दिवस तुला काय आणायची गरज नाही ना.
काय तू मग घरात मग खातोस कुठं?
इकडनं तिकडनं वडापाव.
तुझ्या बाहेर
होय तर.
पैसे येणार घरात मग शंभर रुपयाला कशावर गेलाच नाही त्या ह्याच्या कोपऱ्यावर उपरवर एक नंबर जेवण शंभर.
हं.
मी आता आमची बायको गेली की नाही इकडे, मी तिकडे सासवडला जेवायला जात नाही.
हं.
सकाळ संध्याकाळी शंभर शंभर रुपये गेले तर चालतील. पोटाला आहे काय करायला नाही बघ खायला.
उपहारमध्ये आहे नाही
हां शंभर रुपयाला साखर ताट, पापड बिपड दही बी एक नंबर, वरान बिरान सगळं
सगळं देते राहू दे. होय होय रुपये.
येऊ दे मग धरून मोबाईल धरून डोकं दुखते नाही दिसलं आता फेर आता काय बघणार.
हं. हं. हां, एकदम असं तसं.
बरोबर.
हो.